इयत्ता पहिली, विषय गणित. घटकाचे नाव आहे बेरीज. अध्ययन निष्पत्ती 017106. दैनंदिन व्यवहारात बेरीज वजाबाकीसाठी 1 ते 20 पर्यंतच्या संख्यांचा वापर करतात. बालमित्रांनो, यापूर्वी तुम्ही बेरजेची उदाहरणे केली आहेतच. तुम्हाला माहीत आहे, बेरीज करणे म्हणजे एकत्र करणे, गोळा करणे, मिसळणे, मिळवणे. चला, आज आपण बेरजेची आणखी काही उदाहरणे पाहणार आहोत. एकदा एका बागेमध्ये आई, बाबा, चिंटू आणि राणी फिरायला गेले होते. तिथे अगोदरच 5 चिमण्या बसल्या होत्या. तेवढ्यात तिथे आणखी 6 चिमण्या आल्या. बाबा चिंटूला म्हणाले,
चिंटू, अगोदर 5 चिमण्या होत्या, आता 6 चिमण्या आणखी आल्या. आता सांग पाहू, एकूण किती चिमण्या झाल्या ते?
चिंटू म्हणाला,
बाबा, हे तर खूपच सोपे आहे. अगोदर 5 चिमण्या होत्या. 1, 2, 3, 4, 5. त्यानंतर 6 चिमण्या आल्या. या चिमण्यांची संख्या आपल्याला 5च्या पुढे मोजावी लागणार. म्हणजेच 5च्या पुढे 6, 7, 8, 9, 10, 11. म्हणजे बागेत एकूण 11 चिमण्या झाल्या.
चला, हेच उदाहरण गणिती मांडणीमध्ये कसे लिहायचे ते पाहूया. सुरुवातीला असलेल्या चिमण्या होत्या 5. त्यानंतर येऊन बसलेल्या चिमण्या आहेत 6. एकूण चिमण्यांची संख्या काढण्यासाठी बेरीज करावी लागेल. म्हणून एकूण झालेल्या चिमण्यांची संख्या 11 होईल. चला, पुढचे एक उदाहरण पाहूया. आईने मला 5 सफरचंद दिली. बाबांनी मला 3 सफरचंद दिली. दोन्ही सफरचंद एकत्रित केली तर माझ्याकडे एकूण किती सफरचंद होतील?
बालमित्रांनो, सफरचंद एकत्र केली म्हणजेच एकूण सफरचंदांची संख्या काढण्यासाठी बेरीज करावी लागेल, बरं का? चला तर मग बेरीज करून पाहूया. एकूण किती सफरचंद झाली ती? आईने मला 5 सफरचंद दिली. 1, 2, 3, 4, 5. त्यानंतर बाबांनी मला 3 सफरचंद दिली, म्हणजेच मला 5च्या पुढे मोजावे लागेल. 5च्या पुढे 6, 7, 8. म्हणून एकत्र केल्यावर माझ्याकडे एकूण 8 सफरचंद होतील. चला हेच उदाहरण आपण गणिती मांडणीमध्ये लिहूया. आईने दिलेली सफरचंद 5 आहेत, बाबांनी दिलेली सफरचंद 3 आहेत. एकूण झालेल्या सफरचंदांची संख्या काढण्यासाठी बेरीज करावी लागेल, म्हणजेच एकूण झालेल्या सफरचंदांची संख्या 8 होईल. चला आणखी एक उदाहरण घेऊया. एका तलावाजवळ 7 बेडूक बसले होते. नंतर तिथे 5 बेडूक आले. तर तलावाजवळ आता एकूण किती बेडूक झाले? एकूण बेडकांची संख्या काढण्यासाठी सर्व बेडूक एकत्रित करून मोजावे लागतील. सुरुवातीला 7 बेडूक होते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7. त्यानंतर 5 बेडूक आले, म्हणजेच 7च्या पुढे मोजावे लागेल. चला मोजूया. 7 नंतर 8, 9, 10, 11, 12. म्हणजेच तलावाजवळ एकूण 12 बेडूक झाले. आता हेच गणिती मांडणीमध्ये पाहूया. तलावाजवळ सुरुवातीला असणाऱ्या बेडकांची संख्या 7, तलावाजवळ नंतर दाखल झालेल्या बेडकांची संख्या 5. तलावाजवळ एकूण झालेल्या बेडकांची संख्या काढण्यासाठी बेरीज करावी लागेल. 7 व 5ची बेरीज करूया, म्हणून बेडकाची संख्या 12 होईल.
समजलं का बालमित्रांनो? चला तर मग आता स्वाध्यायासाठी प्रश्न घेऊया. स्वाध्याय: खालील उदाहरणे सोडवा. माझ्याकडील 6 पुस्तके वाचून झाल्यावर काकांनी मला आणखी 6 पुस्तके वाचायला दिली, तर माझ्याकडे आता एकूण किती पुस्तकं झाली? रवीने साईला 8 रुपये दिले, राजने साईला 7 रुपये दिले, तर साईजवळ आता एकूण किती रुपये झाले?